नमस्कार मैत्रिणींनो, मी आज पुन्हा एकदा लोणच्याची रेसिपी घेऊन येत आहे. यापूर्वी मी लिंबू आणि मिरचीच्या लोणच्याची रेसिपी शेअर केलेली होती, त्याला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे पहिल्यांदा खूप खूप आभार. आणि आता आपण बघत आहोत मोड आलेल्या मेथीचे आणि हिरव्या मिरचीचं लोणचं. हे लोणचंसुद्धा बनवायला अगदी झटपट आहे, तेवढंच हिवाळ्यामध्ये खायला पौष्टिक आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हिवाळ्यामध्ये मेथीचे लाडू तर प्रत्येक घरामध्येच बनतात, परंतु प्रत्येकच वेळी लाडू बनवणं शक्य नसतं. तर आज आपण पाहणार आहोत ह्या मेथीदाण्याचीच एक वेगळी रेसिपी, म्हणजे हिरवी मिरची आणि मेथीचं लोणचं. ही मेथी खाण्यामुळे कंबरदुखीचा त्रास कमी होतो, तसेच हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. तर असं हे बहुगुणी लोणचं तयार करण्यासाठी मी घेतलेली आहे एक कप भरून मेथीदाणे. आणि हे मेथीदाणे आपल्याला एका बाउलमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर हे मेथीदाणे 5 ते 6 तास आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. तर त्यावरती झाकण ठेवून आपण हे मेथीदाणे 5 ते 6 तास भिजवून घेऊ. आणि हे बघा, इथे 5 तास झालेले आहे आणि आपण घेतलेली मेथी छान फुललेली आहे. असं थोडंसं नखाने प्रेस करून पाहायचं, बघा इझिली तुटत आहे. तर आता आपण या मेथीमधून हे पहिल्यांदा पाणी पूर्णपणे बाहेर काढून टाकू. आणि हे बघा, इथे पूर्ण मेथीचं पाणी काढून टाकलेलं आहे, बिलकुल पाणी ठेवलेलं नाही आहे. जर पाणी मेथीमध्ये राहिलं तर ही मेथी चिकट येईल, म्हणून पूर्णपणे मेथीचं पाणी काढून टाकायचं. आणि यावरती आता आपण असं झाकण ठेवून घ्यायचं आणि झाकणावरती आपल्याला वजन ठेवायचं आहे. तर त्यासाठी वजन ठेवण्यासाठी मी जो आपला लसूण जिरं ठेचायचा खलबत्ता असतो त्या खलबत्त्याचा खल याच्यावरती ठेवून घेतलेला आहे. आता उद्या सकाळी आपण हे मेथीदाणे बघू. हे बघा, आता आपण आपल्या मेथीची मोड बघूया. 24 तासापेक्षा जास्त वेळ झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता मेथीला छान मोड आलेली आहे. बघा, अगदी मस्त अशी मोड आपल्या या मेथीला आलेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मोड काढली तर खूप छान मोड येईल. फक्त लक्षात ठेवायचं, ज्यावेळी आपण मेथीमधून पाणी झारतो ना, तर पूर्ण पाणी झाडून घ्यायचं. बस, ही जर टिप तुम्ही बरोबर फॉलो केली तर तुमच्या मेथीला अगदी मी जशी मोड काढलेली आहे तशाच पद्धतीची मोड येणार. चला तर मग आता पुढील रेसिपीला सुरुवात करूया. ही मेथी आपण एकदा अशी मोकळी करून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला लागेल इथे अशा 10 ते 12 स्वच्छ धुवून घेतलेल्या मिरच्या. ह्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आता आपण याचे असे देठं काढून घ्यायचे. मिरच्यांचे देठं केव्हाही धुतल्यानंतर काढायचे, देठं काढून मिरच्या धुवायच्या नाहीत. तर आता इथे आपण सर्व मिरच्याचे सुरुवातीला देठं काढून घेऊ. आणि हे बघा, इथे आता आपल्या ह्या सर्व मिरच्यांचे देठं काढून झालेले आहेत. ह्या मिरच्या मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या होत्या आणि सुती कपड्याने पुसून 1 तास फॅनखाली सुकवून घेतलेल्या होत्या. आता ह्या मिरच्यांचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत.
तर त्यासाठी मी इथे घेतला एक चाकू आणि त्या चाकूच्या साहाय्याने आपल्याला पाहिजे तेवढ्या आकाराचे असे मिरचीचे तुकडे करून घ्यायचे. इथे मी एका मिरचीचे 4 तुकडे करून घेते आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही असा उभा चिरा देऊन सुद्धा मिरच्या यामध्ये टाकू शकता. आणि आता अशा आपण इथे सर्व मिरच्या कापून घेऊ. आणि हे बघा, इथे आपल्या ह्या सर्व मिरच्या आता कापून झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला लागेल असे 4 लिंब, छान पिवळे पिवळे लिंब घ्यायचे, म्हणजे याचा रस छान निघतो. या लिंबाचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. आणि हे बघा, इथे या 4 लिंबाचा आपण रस काढून घेतला. आता आपल्या लोणच्यासाठी लागणारी पूर्वतयारी झालेली आहे. आता सर्वात अगोदर या मेथीमध्ये हे सर्व मिरचे आपण घालून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये घालून घेऊ आपण 1 चमचा भरून मीठ. मिठामुळे लोणचं जास्त दिवस टिकतं, त्यामुळे थोडं मीठ आपण इथे जास्तच घालून घेतलं. आणि त्यानंतर आपण घालून घेऊ हा आपला काढून घेतलेला लिंबाचा रस, एक अर्धा चमचा हळद आणि हे सगळं आता आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
अगदी अप्रतिम चवीचं आणि तेवढंच हेल्दी असं हे मिरची आणि मेथीचं लोणचं तयार होतं. हे लोणचं आपण फ्रीजमध्ये 15 ते 20 दिवसपर्यंत आरामात स्टोअर करू शकतो.
आणि हे बघा, इथे हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून घेऊ. त्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा भरून कलोंजी घालून घेऊ. ह्या कलोंजीमुळे लोणचं खायला खूप छान लागतं आणि ही कलोंजीसुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. कलोंजी मिक्स झालेली आहे. परत यावरती आपण झाकण ठेवून देऊ आणि यासाठी लागणारी फोडणी तयार करून घेऊ. फोडणी तयार करण्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून घेतलं आणि त्यामध्ये आपण घालून घेऊ आता मोठ्या चमच्यानी 1.5 चमचा भरून तेल. 1 चमचा घालून झालेला आहे. आता यामध्ये परत अर्धा चमचा तेल घालून घेते आणि तेल आपल्याला इथे कडकडीत तापवून घ्यायचं आहे. तेलामधून छान धूर निघत आहे. आता त्यामध्ये मी असे थोडेसे 3 ते 4 मोहरीचे दाणे टाकून बघितले, परंतु आणखी आपल्याला थोडं तेल तापवायचं आहे. बघा, दाणे तडतडायला लागले. आता आपण या स्टेजला गॅस बंद करून घ्यायचा आणि त्यामध्ये अशी 1 चमचा भरून मोहरी घालून घ्यायची आणि ही मोहरी या तेलामध्ये छान तडतडू द्यायची. बघा, काही सेकंदामध्येच मोहरी इथे तडतडायला लागलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि हे तेल थोडंसं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. खूप जास्त गार नाही करायचं आहे, तर हलकंसं आपल्याला हे तेल इथे थंड करून घ्यायचं आहे. 2 मिनटं, 2 ते 3 मिनिट झालेलं आहे आणि आपलं तेल इथे थोडं थंड झालेलं आहे. म्हणजे यामधून जे बुडबुडे निघत होते मोहरीमधून ते आता बंद झालेले आहेत. आता या स्टेजला आपण यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी 1 चमचा भरून मोहरीची पिवळी डाळ घालून घेतलेली आहे. 1 चमचा भरून लाल मिरची पावडर घालून घेतलं.
आणि एक अर्धा चमचा आपण यामध्ये हिंग घालून घेतला.
इथे मी हिंगाची पावडर घातलेली आहे. जर तुमच्याकडे खड्याचा हिंग असेल तर तो थोडा कमी घाला. हिंगाची पावडर असल्यामुळे मी थोडा जास्त घातला. हिंगामुळे लोणच्याला चव पण छान येते आणि जास्त दिवस आपलं लोणचं टिकतं सुद्धा.
आणि हे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता ही फोडणी आपल्याला इथे पूर्णपणे गार करून घ्यायची आहे. बघा, खूप छान कलर आपल्या या फोडणीला आलेला आहे, म्हणजे लोणच्याला सुद्धा खूप छान कलर येतो. आता हिरवी मिरचीचंच लोणचं असल्यामुळे इथे लाल मिरची पावडर घालायची गरज नाही आहे, परंतु आपण इथे काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे आणि काश्मीरी लाल मिरची ही जनरली आपण कलरसाठीच वापरतो, त्यामुळे हे लोणचं अजिबात तिखट होणार नाही आहे. फोडणी गार होईपर्यंत यामध्ये आपण आता गूळ घालून घेऊ आणि गूळ आपल्या आवडीप्रमाणे घालायचा. बघा, मी थोडा जास्तच गूळ इथे घातलेला आहे, म्हणजे हे लोणचं अजिबात कडू लागत नाही.
इथे मी वापरलेल्या गुळाचे मोठे खडे आहेत, त्यामुळे हा गूळ आपण हाताच्या साहाय्याने असा फोडून घ्यायचा, म्हणजे या लोणच्यामध्ये लवकर मिक्स होईल.
आणि हा गूळ आपण आता यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. वाटलं तर आणखी गूळ घालता येतो आणि आपण गुळाचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीने कमी किंवा जास्त करू शकता.
इथे मी घातलेल्या गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे
आणि अगदी झटपट खायला हे लोणचं तयार होतं. आता तुम्ही बनवलं आणि लगेच दुपारच्या जेवणामध्ये खायला घेतो म्हटलं तरीही हे लोणचं खायला खूप छान लागतं. आता यावरती आपण झाकण ठेवून घेऊ. 10 मिनिटांमध्ये आपण केलेली फोडणी इथे पूर्णपणे गार झालेली आहे. अशी ही तयार फोडणी आता आपल्याला या लोणच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर इथे आपण ही संपूर्ण फोडणी आता या लोणच्यामध्ये घालून घेऊ आणि एकसारखे करून घेऊ. आणि आता यावरती आपण झाकण ठेवून देऊ आणि उद्या आपण हे लोणचं बघू. म्हणजे यामध्ये आपण जो गूळ घातलेला आहे तो गूळ आणि हिरवी मिरची पूर्णपणे, गूळ पूर्णपणे वितळून जाईल आणि हिरवी मिरचीसुद्धा सॉफ्ट पडेल. आणि हे बघा, आता आपण यामध्ये घातलेला गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे आणि रस्सा पण छान दाट आलेला आहे.
अगदी अप्रतिम चवीचं लोणचं खायला तयार आहे. तर असं हे आपलं छान चटपटीत तेवढंच हेल्दी आणि हिवाळ्यासाठी स्पेशल लोणचं तयार झालेलं आहे. असं हे तयार लोणचं आपण एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवलं की फ्रीजमध्ये ठेवून 15 दिवसपर्यंत वापरू शकतो. तर तुम्हाला माझी आजची ही मेथी दाण्याची आणि हिरव्या मिरच्याच्या लोणच्याची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.